लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण ही मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळालं. तिचे लक्षण तर बरोबर नव्हते. मी काय करणार, मी माणूसच आहे हो. मला संरक्षणासाठी मला एवढं मला वाईट करायची वेळ आली. मला माझी इच्छा नव्हती हिला मारावं का काही करावं म्हणून. लक्ष्मी होती, एक जन्माला पोराला दिलं तिने, एक आई होण्याचं भाग्य हिच्या मग, आणि मला मारायचा प्रयत्न करते. हिचे भाऊ तो पांडुरंग आघाव, शेषराव सानप, माझा मेहुणा, हे पांडुरंग आघावनी त्यांनी लई शाळा केलेली आहे. आमच्या गावामधलं बी एक घर आहे, त्यांनी बी मला मारायचा प्रयत्न केला आहे. ते विठ्ठल आगावाचं ते बी काय कमी नसन. आणि मला त्याच्यामुळं मला माझ्या संरक्षणासाठी मला हिचं मारावं लागलं. मी त्या पोराचं भविष्य बघण्यासाठी केलं सगळं. मला मला नाईलाज होता, माझ्याजवळ कोणतं पर्याय ठेवा होता. याने मला याने मारून टाकायचा प्रयत्न केला होता. हिने माणसंसुद्धा पेरलेली आहे तिथं पुण्यामध्ये, हिचे 100% पेरलेली आहेत. आहेत आहेत आहेत, इथंच आहेत, पुढे जाणार कोण नाही का आता बत्ती गुंतून ते तर सांगते ना काय काय खरं आहे ते. इथंच आहेत. घरं माहिती कुठं कुठं जाते, साफसफाई करायला, भांडे घासायला जात होती. ही नियोजन करायचं, नियोजन कसं करायचं, काय करायचं प्लॅनसाठी चालली होती वाटतं यांची, म्हणून ही कामावर जात होती. हो, हे लेकराचं काय गुन्हा आहे हो? हे एवढंसं वासरू, अहो आईने जन्म दिला तर तिला बी मारायचा विचार केला असं नाही, काय ना करू शकत, खानदानात पेटवून हेच करू गेला असेल ना. पुन्हा मी बोलतोय बाळा, मग नागा असतो, मला करावं लागलं, काय करू आता. नळ कोडं पडलं आहे माझं नळ. मी शिवदास तुकाराम घेते, मला मारायचा प्रयत्न केला याने. नळ कोरडं पडलं माझं स्वतःचं नरडं कोरडं. मला मारायची इच्छा नव्हती याला, पण हिने जर रचलं असतं तर त्याचा सुखावं लागलंच ना, काहीतरी कळलंच ना, सत्य येईल ना समोर. पण मी वाईट हेतून कधीच केलं नाही, कधीच नाही केलं. माझा वाईट हेतू नव्हताच, मुळातच माझा हे वाईट नव्हता हेतू. मी सांभाळलं असतं, मला कोणतं आगून नसतं. आता काय बोलणार आता, मला फक्त मी एवढं बोलू शकतो, मी स्वतःच्या रक्षणासाठी मला एवढं करायची वेळ आली, नाही तर मला करावं अशी इच्छा नव्हती. मी आजपर्यंत कोणता गुन्हा केलेला नाही, अशी माझ्या वेळ आली. ह्या बाईने मजबूर केलं मला.
आहे ना सतीशराव खेडकर म्हणून नाव असेल त्याचं, माझा साडू. त्याच्यानंतर तो दुसरा कोण आहे, त्याचा बाप बी लय गुंड होता साला पहिला, त्यांनी बी माणसं मारून टाकलेले आहेत त्या तलावाच्या आतमध्ये पाठीमागं. हा एक खेडकर त्याचा ते बी त्याचा बी बापाला मारलेलं ह्यानीच. त्याचं नाव माहीत नाही मला, रणजित खेडकरचं वडिलाचं नाव. एकनाथवाडीमध्ये, एकनाथवाडी गाव आहे यांचं, एकनाथवाडी गाव. सगळे सूत्र कोठ्यावर आले आहेत एकनाथवाडी डोंगरात. ह्यांचे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत सगळे तिकडं, कुणी यांच्या नादी लागत नाही, असे बेकार लोक इथे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.